या जगतामध्ये ते महत्वाचं गणित महाराजांनी सांगितलं. ठीक आहे, हे महत्वाचं गणित सांगितलं, पण मग महाराज जगही आवडत नाही, धनही आवडत नाही, शेवटी तुमच्यावर निर्वाण. अशा वेळी तुमचं रक्षण कोण करणार? महाराज म्हणले भगवान परमात्मा माझं रक्षण, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काही तुझ्याकडे पडून दी विषय तो त्यांचा झाला नारायण न आवडे जन धन माता पिता. सगळं खरं झालं, पण हल्ली काळामध्ये आम्ही फार मर्द कसा करावा हे सांगा महाराज. लई नका सांगू गड्या, थोडसच बोला पण चांगलं बोला. महाराज म्हणले ऐका रे ऐका, नाही चांगलं करता आलं पण सत्कर्म करावं. का सत्कर्म करावं? तर तुकोबारायचं म्हणणं आहे, तुका रात्री भय नरका जाणी, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे. कर्म करतोय त्याला जर आडवं आलं तर घातलिया भय नरका. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. चिंतनाला सुरुवात करण्या अगोदर थोडासा परिहार द्यायचा तो असा की सालाप्रमाणे याही वर्षी आपल्या श्री क्षेत्र अगदी भक्तिभावानं प्रेमाभावानं चालत होत आहे आणि सगळ्या वर्षामध्ये पदार्पण होत असताना आजची तिसऱ्या दिवसाची सेवा माझ्या दिवसाची सेवा खरं तर तसं पुढेच घ्यायची होती, पण महाराज म्हटले महाराज कोण मोठं नाव आहे महाराष्ट्रामध्ये रामकथा करण्याकरता भागवत कथा करण्याकरता ज्यांचं आदरानं नाव घेतलं जातं, महाराष्ट्रातले एक नामांकित कीर्तनकार कीर्तन केसरी, अगदी जीवाची जीवलग. खरं तर तुमच्यामुळेच इथपर्यंत आलोय, नाही तर नाही बाबा, कारण की मला मुंबईची तारीख होती आज. मग मी यांना सुनील दादांना, अण्णा भाऊंना, सुनजी भाऊंना सगळ्यांना म्हटलं होतं की महाराज तुमची तारीख करून मला जायचं, पण महाराजांनी लय आग्रह धरला, म्हणले महाराज काही असो पण आमच्या खंडाळा गावामध्ये तुम्हाला यावंच लागेल. महाराजांच्या आग्रहा खातीर इथपर्यंत येण्याचा योग मिळाला. महाराजांचं एक प्रेम आहे आणि खरं तर मोठी दोस्ती आहे. पोटी त्यांची बरीच मित्रमंडळी एकदा उपस्थित, एकदा जोरदार टाळी वाजवा त्यांच्याकरता. कारण महाराजांच्या प्रेमापोटी सगळी महाराज मंडळी सगळे जीवाची जीवलग या ठिकाणी उपस्थित आहे. अगदी सुदामजी महाराज आपले या ठिकाणी विशेष करून आभार व्यक्त करतो. खरं तर गोड असं नियोजन आहे. मला वाटतच नाही आजचं कीर्तन मी तुमच्या खंडाळा गावामध्ये करतोय. आजचं कीर्तन पंढरपुरात चालू, एवढा गोड असा सोहळा त्या ठिकाणी खंडाळा गावानं या ठिकाणी उपस्थित केलाय. द्यावे तेवढे धन्यवाद. किती गोड वाजवतात बरं, किती गोड गातात. पहिली चाल काय गोड गायली राजा, पहिली काय काय वाजवलंय. अगदी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्याकरता. अगदी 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 मला देवाच्या चरणाजवळ घेऊन गेलात. एवढी जागा आज असे गाणारे कुठेतरी कमी कधी कधीतरी भेटतात बरं का डॉक्टर साहेब. हे महत्वाचं गणित आहे आणि म्हणून द्यावे तेवढे धन्यवाद. असं वाटतं मंडपातले कधी म्हातारी उचलावून तुमच्या वळावा द्यावा, फेकून नको लागल ना तिला, असं म्हणजे लय गोड आहे. द्यावे तेवढे धन्यवाद. किती गोड वाजवतात. महाराजांचं नाव काय?
लक्ष्मणजी महाराज बेर्डे, आपलं ना कराडकर, हा आपल्या कराडकर महाराज आहे. कराडवरून इथपर्यंत आले, त्यांचे सुद्धा विशेष ऋण आभार. त्यांना एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. गोड वाजवतात बरं मामा, तुमचा हात इतका गोड आहे, इतका गोड आहे की तुम्ही वाजवायला लागला मला शोले पिक्चरचा डायलॉग आठवतो. शोले पिक्चर मध्ये ते स्तंभ म्हटलंय, हे हात मुझे दे दे, असं वाटतं कीर्तन संपलं का घेऊन जाऊ, एवढं गोड आहे. लय गोड आहे. तुमचा हात बनवत असताना साक्षात सरस्वती मातेनं वेळ काढला असावा म्हणून एवढा गोड हात आहे. तुम्हाला सुद्धा द्यावे तेवढा धन्यवाद. किती गोड आहे, लय गोड गातात. महाराजांचं नाव अमोलजी महाराज. सुंदर, अगदी अगदी.